शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हमीभाव केंद्रावरून लातूरमध्ये शेतकरी आक्रमक, 100 ट्रॅक्टरसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या. पुढले मोठ्या बातमी निघतं, शेतकऱ्यांसाठी ठाकरे गट रस्त्यावर उतरला, शेतकरी कर्जमाफी आणि पीक नुकसानीची मदत देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघतं, राज्यात फेब्रुवारीनंतर 10,000 पोलिसांची भरती, गृह विभागाकडून पावसाळीपूर्वीच नियोजन. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकार शेतकऱ्यांना देणार 1 लाख सोलार पंप, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघतंय, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, सुप्रीम कोर्टानं दिली नवी तारीख. पुढली मोठी बातमी निघतंय, शासनाने दिल्या शेतकऱ्याच्या हातावर तुरी, तुरीच्या दरात 4000 रुपयांची घसरण, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघतंय, शेतीमाल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विक्री योजना, कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांची घोषणा. पुढले मोठे बातमी निघतंय, बनावट पीक विमा काढणाऱ्यांचे जाळे राज्याबाहेरही, कडक कारवाईचे आदेश. पुढले मोठे बातमी निघतं, सोयाबीनला कमी दर मिळाला, केंद्रीय कृषी मंत्र्यांची कबुली. पुढले मोठे बातमी निघतं, राज्यात थंडी अचानक गायब, पुढील आठवड्यात जोरदार पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघतंय, हार्वेस्टर मालकांचे पैसे न दिल्यास वाल्मिकच्या दुसऱ्या बायकोची संपत्ती ताब्यात घेऊ, शेतकरी संघटना आक्रमक. पुढले मोठे बातमी निघतंय, राज्य सरकारचा नवा नियम, शेतकरी ओळखपत्र नसेल तर PM किसानचे पैसे मिळणार नाहीत. पुढली मोठी बातमी निघतंय, 1 फेब्रुवारीपासून खरीप 25% पीक विमा खात्यात जमा होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.